solapur शहरात लग्नाची वरात काढायची असेल तर संबंधितांनी पोलिसांची परवानगी घेतली पाहिजे. बेकायदा वरात काढण्याचा प्रयत्न केल्यास संबंधितांवर गुन्हा दाखल केला जाईल. शिवाय परवानगीशिवाय डीजे लावता येणार नाही, असा इशारा पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी दिला. शहरात डीजे वाजवण्याचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत चालले आहे. प्रत्येक कार्यक्रमात डीजे लावून नृत्य केले जाते. शिवाय यामुळे ध्वनी प्रदूषण होऊन सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचे उल्लंघन होते. वरातीमुळे रस्त्यावरील वाहतुकीला अडथळा निर्माण होतो. या प्रकारांमुळे रस्त्यावर विस्कळीतपणा येतो व सर्वसामान्य लोकांना याचा त्रास होतो. असाच प्रकार कुंकुबाई हॉस्पिटलच्या पाठीमागील शीतलादेवी मंदिरच्या रोडवर झाला होता. त्यामुळे संबंधितांवर गुन्हे दाखल केले आहेत. या व्यतिरिक्त अन्य काही ठिकाणी डीजे वाजवल्याप्रकरणी गुन्हे दाखल केले आहेत. असे प्रकार यापुढे घडल्यास संबंधितांवर कायदेशीर कारवाई केली जाईल. डीजे जप्त केला जाईल. त्यामुळे आयोजक, संयोजक व जयंती मिरवणुका काढणाऱ्यांनी कायद्याचे पालन करावे, असेही विजय कबाडे यांनी सांगितले. डीजे लावून गोंधळ निर्माण केला जात असेल तर स्थानिक नागरिकांनी संबंधित पोलीस ठाणे किंवा एकशे बारावर कॉल करून माहिती द्यावी. पोलीस तत्काळ त्या ठिकाणी जाऊन पाहणी करतील व संबंधितांवर गुन्हा दाखल केला जाईल, असे आवाहनही पोलीस उपायुक्तांनी केले आहे.